अंबडसह नाशिक शहर परिक्षेत्रात अवैध धंदे करणाऱ्या टोळीचा उच्छाद सुरू आहे. या टोळीने अंबड येथे काम करणारे दिव्य मराठीचे D B star reporter Saiprasad Anil Patil यांना मारहाण केली असून तो दिव्य मराठी या वृत्तपत्रात टीव्ही स्टार या मालिकेत आमची बातमी का छापली म्हणून रस्त्यात आढळून साईप्रसादला मारहाण करण्यात आल्याची खळबळजनक घटना घडली आहे. संशयित राहुल काशीनाथ शेळके व त्याचा मित्र रमजान राजू शेठ या दोघांनी साईप्रसादला मारहाण करून त्याचा मोबाईल हिसकावून घेतला आहे. तसेच त्याच्या खिशातील रोख रक्कम काढून घेतली आहे. सदरचा हा प्रचार दत्त चौक सिडको येथे महावितरण कार्यालयासमोर हा प्रकार घडला असून संशयित आरोपी राहुल काशीनाथ शेळके वय वर्ष अडोतीस राहणार मल्हार खान झोपडी झोपडपट्टी गंगापूर रोड व रंजन राजू शेख वय वर्ष पंचवीस अजमेरी मशीद शिवाजी चौक भद्रकाली पुणे नाशिक यांनी साईप्रसादला वेदांत मा मारहाण करून जीवे ठार मारण्याची धमकी दिली आहे. या संदर्भात अंबड पोलीस ठाणे येथे या दोन संस्थेवर तीनशे अकरा नुसार गुन्हा दाखल करून त्यांना अंबड पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे.
बातमी छापल्यानंतर काय घटना घडली?
बातमी प्रसिद्ध झाली. या बातमीमुळे काही अवैध धंदे चालकांनी मला आज रस्त्यात अडवलं कार्यालयात जात असताना आणि त्यांनी मला विचारणा केली की बातमी कशावरून छापली, का छापली, तुझा मोबाईल आमच्याकडे दे. मोबाईल हिसकवला, काही खिशातले पैसे पण हिसकवले आणि मला चापट्यांनी मारहाण केली, गाडीचं नुकसान केलं. या घटनेमध्ये मी अवैध धंद्यांची पोलखोल बातमीद्वारे केली होती म्हणून माझ्यावर हा हल्ला झाला आहे आज.
पोलिसांनी काय मदत केली?
पोलिसांना फोन केला असता ते पाच मिनिटात तिथे हजर झाले, म्हणून आज माझ्या जीवाला जास्त काही बरे वाईट झाले नाही. पोलिसांचं सहकार्य मिळाल्यामुळे आज दोन आरोपी पण त्यांनी ताब्यात घेतलेले आहे आणि पुढील चौकशी देखील सुरू आहे.
त्यांनी काही धमकी दिली होती जीवे ठार मारण्याची?
हो, ज्यावेळेस त्यांनी मोबाईलची मागणी केली, मला नाव विचारलं, बातमी का छापल्याचा जाबही विचारला आणि त्याच्यावरून त्यांनी मारहाण केली आणि मला पळवून नेण्याचा म्हणा किंवा जीवे ठार मारण्याची सुद्धा धमकी दिली त्यांनी.
या त्या धंदे मालकांना अ, काही पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे का?
घटनास्थळी जे उपस्थित होते त्या दोघांना पोलिसांनी आता ताब्यात घेतलेलं आहे. त्यांच्या चौकशीवरून काही बाकीच्यांची आणि धंदे चालकांची देखील माहिती आता पोलीस घेत आहे. लवकरच त्यांच्यावर कारवाई होईल असं आश्वासन देण्यात आले.
तुमचे फोटो व्हॉट्सअपला त्यांनी व्हायरल केले होते आणि तुमची शोध मोहीम सुरू केली होती काही गुंडांनी, तर त्या संदर्भात?
हो, यातील एक आरोपी आहे शेख म्हणून, त्याने माझे फोटो काढले घटनास्थळी आणि ते फोटो त्याने काही अन्य अवैध धंदे चालकांच्या ग्रुपवर देखील शेअर केले आणि त्यांना मीच बातमी छापली, पत्रकार अवैध धंद्यांविरुद्ध बातमी छापताय असं सांगून माझ्यावर अजून पुन्हा हल्ला करायचं सुद्धा त्यांचं नियोजन होतं किंवा आता यानंतरही त्याने अन्य लोकांना सुद्धा माझ्याबद्दल सांगितलं.
तुम्ही पोलिसांना ही घटना सांगितली आहे का?
हो, मी याबाबत पोलिसांना कळवले आहे. त्यानुसार आता त्यांचे मोबाईलसुद्धा ताब्यात घेतले आहे. त्याच्यावरून त्यांच्यावर पुन्हा कारवाई आता करतील पोलीस.
एक तिसऱ्या आरोपीने ज्यांना तो फोटो पाठवला होता त्याला सुद्धा आणायला गेले होते पोलीस, असं ऐकले.
नाही, अजून अजून आपल्याला संबंध त्याला लावावं लागेल, कारण की आपण जी कलमं लावलेली आहेत ती अत्यंत सेशन कमी कठोर कलमं आहेत. त्याच्यामध्ये आपल्याला पुरावा उपलब्ध करून पुढच्या सगळ्या आरोपींना अटक करावी.
सर, दिव्य मराठीच्या पत्रकाराला एका अवैध धंदेवाल्याने मारहाण केली, अ, प्रकार काय आहे आणि अ, गुन्हा दाखल झाला आहे का?
हां, साई प्रसाद अनिल पाटील, वय चौतीस वर्ष, हे दिव्य मराठीचे पत्रकार आहेत. ते दत्त चौक सिडको येथून जात असताना त्यांना अवैध मटका धंद्याचे एजंट राहुल काशीनाथ शेळके व रमजान राजू शेख या दोघांनी तू इकडे काय करतो असे वगैरे करून पत्रकारांना मारहाण केली, त्यांचा मोबाईल तोडला, त्यांच्याकडून बळजबरी दोनशे रुपयाची नोट काढून घेतली. अशा प्रकारे त्यांनी त्यामुळे तिथं जवळच असलेल्या पो म्हणजे पोलिसांना त्यांनी कॉल केल्यानंतर पोलीस आले आणि पोलिसांनी सदर दोन्ही आरोपींना अटक करून पोलीस ठाणे येथे आणलेले आहे. त्याचबरोबर त्यांच्या विरुद्ध पत्रकार कायद्या अन्वये तसेच तीनशे सत्त्याण्णव पूर्वीचा, आता तीनशे अकरा बी एन एसमध्ये म्हणजे दरोडाचा गुन्हा आम्ही जीवे ठार मारण्यासह दरोडा असा गुन्हा नोंद केलेला आहे आणि दोन्ही आरोपींना आम्ही अटक केलेली आहे. त्याच्यामध्ये आणखी किती त्याच्यामागे कोण आहेत तर ते सगळे आम्ही आता अवैध धंदा चालकांचे आणि मालकांचे आरोपी अटक करीत आहोत.
सर, त्यांच्याकडं या साईप्रसादचे फोटो होते आणि त्या फोटोवरून ते यांना शोधत होते.
आणि हां, त्याचा देखील तपास आपण करत आहोत की आणखी आपण त्याचे पाळ्यामुळं खडून आणखी जे कोणी आरोपी असतील त्यांना देखील अटक करीत आहोत.
सर, ज्या ज्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये साईप्रसादचे फोटो टाकले आहेत त्या व्हॉट्सअपच्या ग्रुप ॲडमिनवर आपण काही कारवाई करणार आहात का?
हां, आता ते आपण सायबरकडून ॲनालिसिस करून घेणार आहोत की त्यांनी कुठं फोटो पाठवले पाटील पत्रकार यांचे आणि त्या प्रकारे त्याचा काय संबंध आहे या घटनेशी किंवा त्यांचा काय हेतू होता, ह्या सगळ्या गोष्टी आपण तपासून त्याच्यावर योग्य ती कारवाई, कडक कारवाई करू.
सर, अ, अंबडमध्ये अवैध धंदे आवड अंबडमध्येच नाही तर अख्ख्या शहरामध्ये अवैध धंदे चालू आहेत. अशा अवैध धंद्यांचा पत्रकारांना त्रास होतो, त्यांच्यावरती निर्बंध म्हणून आपण काय कारवाई करणार आहात आता?
हां, आता आपण माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सरांनी सांगित आदेशित केल्याप्रमाणे आदे अवैध धंद्यांच्या विरुद्ध कडक मोहीम आजपासून आपण करीत आहोत आणि पुढे अनेक दिवस ती मोहीम चालू ठेवू.